Shri Swami Samarth सांगतात दिवसाची सुरुवात कशी करावी. नंबर एक, शक्य असल्यास सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून तडकन उडी मारून उठू नये. नंबर दोन, उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून पाच मिनिटे आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद करून स्मरण करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. नंबर तीन, उठून दोन ग्लास कोमट पाणी प्यावे. नंतर प्रांतविधी आटोपून एक तास शरीरासाठी काढावा आणि व्यायाम करावे. नंबर चार, आठ ते नऊ या दरम्यान मोड आलेली कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करावे. नंबर पाच, सर्व काही आटोपून आंघोळ आणि देवपूजा करून घ्यावे. नंबर सहा, त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात एक वाटी दही असावे आणि दुपारचं जेवण एक ते दोन या वेळेत आटपून घ्यावे. नंबर सात, संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. नंबर आठ, संध्याकाळचे जेवण सात वाजता करून नंतर शतपावली करत करत मोबाईल बघावा, महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरला तर उत्तम होईल. नंबर नऊ, झोपेच्या एक तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.